छत्रपती शिवाजी महाराज की जय. सत्यजित दादा शेळके यांचा विजय असो.
हा.
साहेब, काय पूर्व भागात कोणाची हवा?
पूर्व भागात महाविकास आघाडी तुतारीची हवा. मध्ये बोल नका.
काय विजयाची गणित कशी असतात?
विजयाची गणित म्हणजे महाविकास आघाडीची ताकद, त्याचबरोबर तरुणांचा दादांना असणारा पाठिंबा आणि पवार साहेब उद्धव साहेबांना जो काही गेल्या दोन वर्षामध्ये सरकारची जी फाटाफूट झाली त्यामध्ये जनतेचा असलेला रोष हेच आमच्या विजयाचं गणित आहे. व्यासपीठावरील माणसं आणि समोर असणारी माणसं याची दोन्हीची संख्या वाढली होती आणि त्याचं परिवर्तन मतामध्ये झालेलं आहे आणि शंभर टक्के महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होणार आहे. तुतारीचा गुलाल आजच निश्चित आहे.
पठारावरचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
पठारावरचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. खरं जर बोलायला गेलं तर आज आमच्या पठारावर दिवाळीच्या सणाला सुद्धा लोकांना नळाला पाणी नव्हतं. पाच दिवसातून एक दिवस पाणी अशी परिस्थिती होती आणि आम्हाला शेतीला पाणी सुद्धा आवश्यक आहे. पठारावरील नागरिकांची एकच मानसिकता आहे की जुन्नर तालुका संपूर्ण पाच धरणं आहे, बागायती आहे, परंतु आम्हाला काही याचा लाभ होत नाही. आमची जमीन अतिशय चांगली आहे, कसदार आहे, परंतु त्याला पाण्याअभावी जे काही आम्हाला हल्ला सोसावे लागतात तर ते दूर व्हावे. तर त्याच्यासाठी संसदरत्न खासदार अमोलदादा कोल्हे आणि आताचा जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आताचे भावी नाही आमदार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, दादांनी सुद्धा पठाराच्या पाण्याचा प्रश्नाचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या काही बाबी आहेत त्याच्याशी आपली सविस्तर चर्चा झाली होती. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे चौथ्या सुप्रभामध्ये आणे पठार भागातील गावांचा समावेश व्हायला पाहिजे. समावेश झाला म्हणजे लाभ क्षेत्रामध्ये यायला पाहिजे. लाभ क्षेत्रामध्ये आल्यानंतर पाणी उपलब्ध व्हायला पाहिजे. पाणी उपलब्ध झाल्यानंतर पाणी आणणं काही अवघड नाही. आणि तोच शब्द राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्र शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांनी जुन्नरमध्ये आम्हाला दिला आहे. त्या तत्पूर्वी आम्ही त्यांना ह्या संपूर्ण प्रश्नाची जाणीव करून दिली होती, निवेदन दिलं होतं आणि त्यांनी तो सोडवणार असं आम्हाला ग्वाही दिलेली आहे. कारण आणि शेवटी त्यांचा अभ्यास आहे, ते जलसंपदा मंत्री होते, अर्थमंत्री होते, म्हणजे पाणी उपलब्ध कसं करायचं आणि पैसा उपलब्ध कसा करायचा ह्या दोन्हीही गोष्टीचा त्यांना निश्चित अनुभव आहे. त्यामुळं पाणी प्रश्न महाविकास आघाडी सरकार निश्चित सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि पाण्याचा लढा आम्ही सर्व ग्रामस्थ पठारवासीय उभा करणार आणि त्याला महाविकास आघाडी सरकार निश्चितच साथ देणार याची आम्हाला शाश्वती आहे.
चाचा, काय इकडे हवा कोणाची?
बोला.
हवा कोणाची? हवा
हवा तर शरदचंद्र राष्ट्रजी पवार म्हणजे
महाविकास आघाडी.
महाआघाडीचं सरकार आहे.
बोल, आमदार कोणाला करायचं?
आमदार सत्यशील शेरकर हे आता हे बाकीचं काही असलं तरी मी आजच जाहीर करून देतो सगळ्यांसमोर का सत्यशील शेरकर हे पंधरा ते वीस हजार मतांनी का नाही विजयी झालेले आहेत.
तुम्हाला खात्री?
शंभर टक्के.
तुम्हाला खात्री म्हणजे हा कप्प ठरला खात्री.
शंभर टक्के.
काय परिस्थिती बोला.
जय शिवराय. आज वीस नोव्हेंबर सकाळी सात वाजल्यापासून आमच्या पूर्व पट्ट्यामध्ये बेल्हा राजुरी जिल्हा परिषद गट असेल आता आणि पठारामध्ये आपण सगळेजण आहोत. जवळजवळ चार वाजत आलेला आहे. अतिशय उत्स्फूर्त असं मतदान या जिल्हा परिषद गटातून या ठिकाणी झालेलं आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सत्यशील दादा शेरकर यांना प्रचंड या मतदारसंघामधून या ठिकाणी लीड आजच या ठिकाणी भेटलेला आहे असं आत्मविश्वास आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना आहे. कारण आमच्या महाविकास आघाडीचे जेवढे कार्यकर्ते होते तेवढे सगळे एक जीवानी या ठिकाणी काम करून मुस्लिम समाज असन, बाकीचे समाज असतील, तरुण असतील, महिला असतील, सर्वांनी या ठिकाणी तुतारी वाजून दादांना प्रचंड या ठिकाणी बहुमत दिलंय. त्यामध्ये स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ मित्रमंडळ, आमचे युवा नेते मयूर शेठ गुंजाळ पण सर्वांचे या ठिकाणी सहभाग असून महेश शेठ बांगरे माजी सरपंच असे सर्व प्रत्येक गावागावातून कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असं काम केलेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के दादांचा विजय हा तेवीस तारखेला निश्चित आहे.
जय महाराष्ट्र. सत्यशील दादाचा विजय असो, आघाडीचा विजय असो.
विजय असो, महाविकास आघाडीचा
मी मयूर गुंजाळ, राजाभाऊ गुंजाळ यांचा यांच्या चिरंजीव. सत्यशील दादा हे आजच नाही, मी पहिल्या दिवशीच सांगितलं होतं की हे विजय होणार आणि ते झालेले आहेत. मी जास्त काही बोलत नाही, दादांच्याच म्हणण्यानुसार ही पहिलीच वेळ माझी बोलायची, पण या पहिल्या बाईटमध्ये एकच सांगतो की दादा हे पहिल्या दिवशीच विजय झालेत आणि त्यांच्या विजयाची पहिली घोषणा मीच केली होती आणि दादांच्या नावाचाच प्रचार पहिल्या दिवसापासून सुरू आहे. आणि राज राजाभाऊ गुंजाळांना ही श्रद्धांजली की जे दादांच्या मागे उभे राहून त्यांना निवडून देतील, ही शिवसेना पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभी आहे आणि ही श्रद्धांजली भाऊंना असेल.
राजाभाऊ गुंजाळांना काय श्रद्धांजली?
आणि दादा निवडून आल्यानंतर ते भाऊंची अधुरी राहिलेली, अपुरी राहिलेली किंवा पठार भागासाठी जी काही कामं त्यांची करायची इच्छा होती ती कामं दादांच्या मार्फत आणि त्यांच्या याच्यातून पूर्ण होतील. ही श्रद्धांजली दादांकडूनही त्यांना अर्पित होईल. हीच माझी एक मागणी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय जय शिवाजी.
जय भवानी, सत्यशील दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.